एकदा बोलायचं का? काय उत्तर देऊ? काय उत्तर देऊ?
क्रिस क्रॉस क्रिस क्रॉस करना चाहे तो विनोद सर को ये आ सकता है क्या?
काय उत्तर देणार तुम्ही मला? सरांचं वाक्य रेणुकाताई अजून मोठा भावना, मी वाटल्यास पाय धरते तुझे, पण तू आता लग्नाला उभी राहा ना.
सर का पोजीशन ऐसे था.
हे बघ, तुझ्या या हट्टापायी तू माझ्या मुलाच्या जीवाशी खेळतेस, ह्याचं तुला भान आहे का? आनंदी येईल सुखरूप, त्यासाठी थांबलो आणि एक वाजायच्या आधी जर तुमचं लग्न झालं नाही तर अनर्थ होईल, हे तुला कळत का नाहीये? माझ्यावर उपकार कर आणि लग्नाला उभी राहा.
हे बघा काकू, जोपर्यंत आनंदी इथे पोचत नाही तोपर्यंत मी लग्नाला उभी नाही राहू शकत.
का अशी वागतेस? का आमचा असा छळ मांडलेस? हे काही म्हणून मी तुझ्याकडे पदर पसरते ग. कृपा करून इतकी निष्ठूर नको होऊस. माझ्या आईच्या काळजी काही घालमेल काय घालमेल होते होत असेल ना, थोडं तरी समजून घे जरा.
रेणुकाताई, तुम्ही थोडं शांत व्हा.
नाही बरं भावना, हेच मी मी पण तुम्हाला म्हणू शकते काकू.
हेच मीही तुम्हाला म्हणू शकते का? अहो, माझी छोटी मुलगी रस्त्यात हरवली होती. तुमच्या मनाचं आता जे होतंय ना तेच माझ्याही मनाचं होतंय. तुम्हीच मला सांगा आता, ती इथे येईपर्यंत मी कशी काय लग्नाला उभी राहू? एक आई म्हणून तुम्हीच मला समजून घ्या.
अगं बाई, माझ्या मुलाच्या जीवाचा प्रश्न आहे ग.
रेणुकाताई, अहो असं नका करू. हे बघा, तुम्ही थोडं शांत व्हा.
Ready and rolling and action.
रेणुकाताई, ऐका ना माझं, तुम्ही थोडं शांत व्हा बघू.
कशी सांगतो तुमच्या मुलीचा हट्ट, कशी सांगतो तुमच्या मुलीचा हट्टापायी उद्या माझ्या मुलाला काही झालं तर काय उत्तर देणार तुम्ही मला? सर रेणुकाताई, अजून मुहूर्ताला वेळ आहे, तोपर्यंत आनंदी नक्की आहे, मुहूर्त टळणार नाही.
रेणुकाताई, हे बघा, असं काही होणार नाही. अहो, अजून मुहूर्ताला वेळ आहे आणि तोपर्यंत आनंदी नक्की येईल, सगळं ठीक होईल. अहो
तुम्ही सगळे मला बोलण्याऐवजी हिला कोणी सांगत का नाहीये? लक्ष्मी, आनंदीवर फार जीव आहे हो तिचा.
अहो असं काय करता? लेक आहे तिची, तिचा आनंदीवर खूप जीव आहे हो.
आणि सिद्धूचं काही बरं वाईट असं नका बोलू रेणुकाताई, काही होणार नाही सिद्धूला.
मी बोलते दादा, दादा
क्यू दे, क्यू देशील?
हां, येस, रनिंग अँड आणि सिद्धूचं काही बरं वाईट.
रेणुकाताई, असं नका बोलू, असा विचारही करू नका. सिद्धूला काही होणार नाही.
डायलॉग से डायलॉग वापस.
रेणुका ताई, असं नका बोलू, असा विचारही करू नका. सिद्धूला काहीही होणार नाही.
तिच्या पत्रिका इतका मोठा दोष नसता तर आता हे काही झालंच नसतं. आणि ती इथे आल्याशिवाय मला लग्न करता येणार नाही. तर सिद्धू बोलला, हा हे लग्न करून मी फक्त भावना मॅडमचा नवरा होणार नाही तर आनंदीचा बाबाही होणार. आणि नातं जोडायच्या पहिल्याच दिवशी जर मी माझा स्वार्थ बघून एक आई आणि मुलीची ताटातूट केली ना, तर मी बाप म्हणून घ्यायच्या लायकीचाही उरणार नाही. रेणुका निघून गेली.